डोंगरगाव येथे पीर साहेब महाराज यात्रा उत्सवाला प्रारंभ. डोंगरगाव येथे पीर साहेब महाराज जागृत देवस्थानाच्या यात्रा उत्सवाला प्रारंभ. नागरिकांमध्ये जोरदार तयारी सुरू. दरवर्षी अक्षय तृतीयेच्या सप्तमीला पीर साहेब महाराज यात्रा उत्सव भरत असतो. यावर्षी यात्रा जोरदार होणार आहे. दिनांक 13 मे 2024 रोजी वार सोमवार पासून वार बुधवार पर्यंत दिनांक 15 मे 2024 पर्यंत 3 दिवसीय यात्रा उत्सव सुरू राहणार आहे. या यात्रा निमित्त भरीव कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तरी डोंगरगाव व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी सदर कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती व आग्रहाचे आमंत्रण. सोमवार दिनांक 13/5/2024 रोजी सकाळी 8:30 वाजता मांडव कार्यक्रम होईल. तसेच सायंकाळी 5:30 वाजता संदल चढवणे म्हणजेच गलप कार्यक्रम होईल व सायंकाळी 7 ते 9 हरिभक्त पारायण विश्वनाथ महाराज वाडेकर यांचे जाहीर कीर्तन होईल. तरी पंचक्रोशीतील व डोंगरगावातील सर्व भाविक भक्तांनी व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. दुसऱ्या दिवशी वार मंगळवार दिनांक 14/5/2024 रोजी दुपारी 4 वाजता 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होईल व रात्री 9 वाजता लोकसंगीत, लोकनृत्य, लावणी, पोवाडा, चित्रपट व भावगीतांचा अनोखा नजराणा म्हणजे छाया खिलारे स माननीय दीपक कुमार बारामतीकर नारायणगाव धमाल विनोदी लोकनाट्य तमाशा होईल. बुधवार दिनांक 15/5/2024 रोजी दुपारी 4 वाजता भव्य कुस्ती दंगल होईल. तरी परिसरातील कुस्तीप्रेमींनी हजर राहावे. तरी सर्व रसिकांनी कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. विद्युत रोषणाई करण्यात आले आहे. जास्तीत जास्त ग्रामस्थांनी हजर राहावे व सहकार्य करावे असे आवाहन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व यात्रा कमिटी डोंगरगाव यांनी केले आहे. ठिकाण डोंगरगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज करिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.